एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांना आपल्याच गद्दारांनी साथ देऊन संगमेश्वरात पकडण्यात आलं होतं. त्यांच्या जिवंतपणी त्यांना इथं आणलं गेलं, हे म्हणजे तुळापूर गावामध्ये कवी कलशांनी त्यांना पकडून इथं आणलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांचे जिवंतपणी त्यांच्या हातापायचे तुकडे केले, शरीराचे एक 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 तुकडे केले गेले. जय महाराष्ट्र, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आत्ता मी आले आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावरती, ते म्हणजे आपल्या शंभूराजांच्या. आणि आपल्याला पण माहिती आहे आपल्या शंभूराजांच्या दोन समाधी आहेत, ते म्हणजे पहिली म्हणजे तुळापूर गावामध्ये आणि मी आता सध्या उभी आहे तिथे, आणि दुसरी समाधी आहे वडू बुद्रुक गावामध्ये म्हणजेच वडूमध्ये. आणि तर तुम्हाला पण माहिती आहे दोन समाध्या कशा झाल्या, किंवा ज्यांना माहित नाही मी पुढे इतिहास सांगणार आहे, तो इतिहास सांगताना खरं तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. आता मी गेटच्या आतमध्ये एंट्री केलेले, पहिला आतमध्ये तुम्हाला सगळा परिसर दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर मग समाधीचं दर्शन घेणार आहे. समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच खाली एकदम बाजूला असलेलं त्रिवेणी नदी आहे, ते म्हणजे इंद्रायणी, भीमा आणि भामा जिथे संगम होतो ती म्हणजे त्रिवेणी नदी, जिथे आपल्या संभाजी महाराजांचे तुकडे टाकले होते शरीराचे, तिथे मी जाऊन तुम्हाला तो इतिहास सांगणार आहे. खरंच अंगावरती काटा येईल. आणि आपण पण छावा मूवीमध्ये पाहिलं असेल की छत्रपती संभाजी महाराजांचं जेव्हा त्यांना कैद केलं आणि त्याच्यानंतर काय झालं ही स्टोरी पुढे नाही दाखवली, तर त्याच्यानंतर काय झालं खरंच ते ऐकून तुम्हाला अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पण पाहिलं असेल की जेव्हा त्यांना किती हाल केलं त्याच्यानंतर काय केलं असेल हे आपण विचार पण नाही करू शकत. हा मी इतिहास पुढे जाऊन सांगणार आहे. चला आतमध्ये पहिला मी तुम्हाला परिसर दाखवणार आहे, पहिले समाधीचं दर्शन घेऊया आणि मग नंतर इतिहास सांगते. आणि हा व्हिडिओ खरंच लास्टपर्यंत बघा, खरंच तुम्हाला खूप भारी वाटेल. चला आतमध्ये पहिला समाधीचं दर्शन घेऊया. आणि हा आहे आतमधला परिसर, तुम्ही बघू शकता आतमध्ये एंटर केल्यानंतर. आणि आल्यानंतर उजवीकडच्या साईडला आहे आपल्या संभाजी महाराजांची मूर्ती, त्याचं पहिला दर्शन करूया आणि मग इकडे समाधीकडे जाऊया. चला पहिलं दर्शन करून घेऊया.
आणि आता आपण दर्शन इथलं घेतलेलं आहे. आता जाणार आहे आपण कवी कलशांची, ह्याच समोर बाजूला असलेली कवी कलशांची समाधी. जे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांबरोबर लास्ट पर्यंत त्यांनी साथ दिली ती आहे समाधी. कारण छत्रपती संभाजी महाराजांना जेवढे जवळच्यांनी साथ नाही दिली तेवढी त्यांच्या जे सोबत राहणाऱ्यांनी साथ दिली. चला आता आपण आतमध्ये समाधीचं मेन दर्शन करू. आणि हे आहे संगमेश्वर जुन्या काळामधलं मंदिर, जे शिवकालीन मंदिर आहे. आणि ही आहे समाधी. आणि समाधीच्या पुढच्या बाजूलाच बघू शकता तुम्ही नदी आहे त्रिवेणी संगमावर वसलेली. आणि पहिला आपण दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला इतिहास सांगते खाली जाऊन. ही आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. चला आता आपण या समाधीच्या दर्शन करूया. आणि त्याच्या अगोदर बाहेरचा परिसर बघू शकता. हे आहे संगमेश्वर मंदिर, जे पुरातन काळातलं आहे. आणि इथून येण्याची एंट्री आहे. एंट्री आल्यानंतर लेफ्ट साईडला आहे संगमेश्वर मंदिर. त्याच्यानंतर आहे हे समाधी आपली शंभूराजांची. आणि त्याच्यानंतर हे खाली बघू शकता, हे आहे इंद्रायणी, भीमा आणि भामा, त्रिवेणी नदी. आणि आहे एक संभाजी महाराजांची मूर्ती, ती खूप छान अशी रेखाटलेली आहे. आणि हा आहे असा परिसर आतमधला.
चला आता आपण आतमध्ये जाऊन समाधीचं दर्शन घेऊया.
आणि ही आहे समाधी, ही आहे मेन समाधी. आणि आपण समाधीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्या मेन समाधीचं दर्शन झालेलं आहे. नदी ही आहे त्रिवेणी नदी, जिथे संभाजी महाराजांच्या तुकडे टाकले गेले शरीराचे कट करून. ही आहे त्रिवेणी नदी, म्हणजेच इंद्रायणी, भीमा आणि भामा.
चला आता आपण खाली जाऊन बघूया. आणि तुम्हाला खाली गेल्यानंतर इतिहास सांगते, म्हणजे नेमकं काय झालं होतं छत्रपती संभाजी महाराजांबरोबर. आणि हा आहे मंदिराचा पाठीमागचा भाग, जो संगमेश्वर मंदिर आहे त्याचं जुन्या काळातलं फार मंदिर आहे. आणि इथूनच खाली रस्ता आहे जायला. आणि इथं बघू शकता किती साफसफाई वगैरे, स्वच्छ क्लिनिंग पण चालू आहे मस्त. आणि तुम्ही साफसफाई पण बघू शकता तिकडे किती स्वच्छ आणि क्लीन चालू आहे. सगळेजण मोहीम आहे असं वाटतं मला, कारण युनिफॉर्म सेम आहेत सगळ्यांचे. आणि ते बघू शकता समाधी आणि हे सगळं क्लिनिंग एका बाजूने सगळं. आणि ही आहे इंद्रायणी, भीमा आणि भामा, ही तीन नदीचा संगम आहे इथे. चला तर आपण मग खाली जाऊया नदीकाठी. तर आता आपण वरती समाधीचं दर्शन घेतलं आणि खाली बघू शकता इथेच त्रिवेणी नदीवरती संभाजी महाराजांचे म्हणजे आपल्या शंभू राजांचं जे शरीराचे तुकडे होते ते ह्या नदीकाठी टाकून दिले होते. त्याचा इतिहास त्याच्यानंतर काय झालं त्याचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पहिल्यांदा एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांना आपल्याच गद्दारांनी साथ देऊन संगमेश्वरात पकडण्यात आलं होतं. हे आपण छावा मूवीमध्ये पण पाहिलं ना, आपल्याला पण बराचसा इतिहास माहिती आहे. त्याच्यानंतर त्यांना अहमदनगर जिल्ह्यामधील बहादूरगडावरती नेण्यात आलं होतं आणि तिथे पण त्यांना वीस ते पंचवीस दिवस इतका छळ केला, इतका छळ केला आणि त्यांना त्यांचे जीभ छाटले आणि त्यांचे डोळे छाटले होते. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्या जिवंतपणी त्यांना इथं आणलं गेलं. हे म्हणजे तुळापूर गावामध्ये इथे जे आता आपण समाधीचं दर्शन घेतलं तिथं आणलं होतं. कवी कलशांनी त्यांना पकडून इथं आणलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचे जिवंतपणी त्यांच्या हातापायचे तुकडे केले, शरीराचे एक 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 तुकडे केले गेले. त्यावेळी त्यांनी किती यातना सहन केले असतील आता आपण ऐकलं तरी आपल्या अंगावरती काटा येतोय. तेव्हा त्यांच्या शरीराचे तुकडे केले गेले आणि ह्याच नदीकाठी टाकले गेले होते. त्याच्यानंतर ह्याच तुळापूर गावातील जे गावकरी होते पहिले त्यातमधले ना त्यांना माहीत झालं की आपल्या शिवाजी महाराजांच्या मुलाला म्हणजे शंभू संभाजी महाराजांचा शरीर मारलं गेले त्यांना आणि त्यांच्या शरीराचे तुकडे ह्या नदीकाठी टाकले गेलेत. ह्या गावकऱ्यांना काही सहन होत नव्हतं. काही गावकऱ्यांची हिंमत पण होत नव्हती की त्यांना तिथं जाऊन ते तुकडे उचलावे ते. आणि काही जणी होते की त्यांना सहन होत नव्हतं आपल्या शिवाजी महाराजांचं पोरग शंभूराजांचं तुकडे ह्या नदीकाठी पडले त्यांना आपण त्याला हात पण नाही लावू शकत. तर त्यामध्येच एक जनाबाई परटी हे खूप हिमतीदार बाई होती, तिने पुढाकार घेतला, चार बायकांना सोबत घेतलं आणि मध्ये ऐन रात्री ते येण्याचं धाडस करण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत एक गोविंद महार हा एक व्यक्ती पूर्ण आघाडीवरती होता. त्याला पण सहन होत नव्हतं की आपल्या शंभूराजांचं तुकडे ह्या नदीकाठी आणून टाकले आणि आपण त्याला त्याच्यावर अंत्यसंस्कार सुद्धा करू शकत नाही. तो सुद्धा आघाडीवरती होता, त्या बायकांबरोबर होता. त्या गावकऱ्यातले पण चार बरेचसे पुरुष होते. हे मध्य ऐन रात्री ह्या नदीकाठी आले. म्हणजे ह्या का त्यावेळी खूप काटेरी झाडं वगैरे होती आणि त्याच्यामध्ये ते हेत आले आणि दिंड्या वगैरे मशाल पेटवल्या. छाव पुस्तकामध्ये, कारण बऱ्याच पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे, मी पण स्टोरी वाचले की मध्ये ऐन रात्री त्यांनी येऊन हे तुकडे उचलले गेले आणि पहाटे अंत्यसंस्कार करायचे होते, पण कोणाची हिंमत नव्हती की आपल्या जमिनीवरती अंत्यसंस्कार करावे, कारण कोणाच्या हे जर औरंगजेबाला कळलं तर तो आपला शिरछेद करेल किंवा आपल्याला तो मारून टाकेल किंवा गावातून हकलून काढेल. त्या भीतीने कोणाची हिंमत होत नव्हती की ती जमीन द्यावी. तर त्यामधलाच एक गोविंद महार हा समोर आला. जेव्हा पंचायत ठरली होती ह्या तुळापूर गावामध्ये तेव्हा तो गोविंद महार समोर आला आणि बोलला की माझी जमीन द्या अंत्यसंस्कारासाठी, कारण आपल्या राजानं आमच्या ताटामध्ये घुगऱ्या खाऊन जगलेला माणूस आहे, एवढा व्यक्ती मोठा माणूस असून त्या मुलाच्या शरीराचे तुकडे आपण अंत्यसंस्कार देऊ शकत नाही. मला काढून देऊ द्या, मला मारू द्या, माझा शीर्षद करू द्या, पण माझ्या जमिनीवरती ह्या तुकड्यांचे अंत्यसंस्कार करा.
तेव्हा त्यांनी ती जमीन दिली. ती जमीन म्हणजे वढू बुद्रुक गावामधील ती जमीन आहे. जे आपण म्हणतो की दोन समाधी आहेत. पहिली समाधी इथं आहे जिथे संभाजी महाराजांचे तुकडे केले गेले, ती समाधी ही म्हणजे तुळापूर गावातली पहिली समाधी. आणि हे तुकडे उचलून जे वडू गावामध्ये, इथून एक चार पाच किलोमीटर अंतरावरती वडू गाव आहे, तिथे गोविंद महाराजांनी जी जमीन दिली होती ती ते त्यांची दुसरी समाधी आहे. म्हणजे तिथे अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच्यावरती, ती दुसरी समाधी आहे. त्यामुळे इथे दोन समाध्या अशा पडलेल्या आहेत. आणि खरंच अंगावरती काटा होतो. तुम्ही छावा मूवी पाहिला असेल की लास्टपर्यंत त्यांचे किती हाल काढले, चाळीस दिवस अत्याचार करून शेवटी त्यांच्या जिवंत असताना त्यांचे तुकडे केले गेले. त्यावेळी त्यांना किती त्यांनी यातना सहन केलेत. आणि मला पण वाटतं की एकदा तरी तुम्ही येऊन ह्या आपल्या संभाजी महाराजांच्या समाधीला येऊन नतमस्तक व्हा, कारण खरंच खूप भारी वाटतं. आयुष्यात येऊन काय नाही कमवलं, जे आपण, मला तर असं वाटतं की ज्या आपल्या माणसाने जर गद्दारी नसती केली त्यावेळी तर आजचं हे वेगळं असतं, आज वेगळा काही इतिहास असता असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर माझं काही यामध्ये चुकलं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.